तातडीची संध्याकाळी बैठक पार पडणार आहे. या बैठकीला महाराष्ट्रातले 7 प्रमुख नेते उपस्थित राहणार आहेत. या बैठकीमध्ये विनोद तावडे, देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह 7 नेते उपस्थित असतील. या बैठकीमध्ये लोकसभा महाराष्ट्रात झालेला भाजपचा पराभव, फडणवीसांच्या मंत्रिपदावरनं बाजूला होण्याच्या भूमिकेवरती चर्चा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आजच्या या दिल्लीच्या महत्त्वाच्या बैठकीत नेमकं काय ठरतं याकडे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष आहे. अधिक माहिती घेऊयात, रौनक कुकडे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. रौनक, अतिशय महत्त्वाची अशी ही बैठक असणार आहे असं कळतंय, काय अधिक अपडेट मिळत आहेत बैठकीसंदर्भात?
निश्चितपणे प्रज्ञा, संध्याकाळी 5:30 वाजता दिल्लीमध्ये बीजेपी हेडक्वार्टरमध्ये ही बैठक पार पडणार आहे, ज्यामध्ये जेपी नड्डा, अमित शाह यांच्यासोबत महाराष्ट्र बीजेपीची जी कोर कमिटी आहे त्यांना पाचारण करण्यात आलेलं आहे. मुख्यतः जी माहिती उपलब्ध झाली आहे त्यानुसार विदर्भ आणि मराठवाडा रिजनमध्ये स्ट्रॅटेजीमध्ये कुठे चूक झाली, नेमकं नुकसान कुठे झालं याचा आढावा या बैठकीमध्ये मुख्यतः घेण्यात येणार आहे. आणि आपल्याला माहिती आहे की काल भाजपच्या वतीनं भूपेंद्र यादव यांना इलेक्शन इन्चार्ज म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ते पण या बैठकीमध्ये उपस्थित असतील. 2019 मध्ये देखील भूपेंद्र यादव यांच्याकडे इलेक्शन इन्चार्ज म्हणून जबाबदारी देण्यात आली होती. अमित शहाच्या फार जवळचे मानले जातात, केंद्रीय मंत्री आहेत. त्यामुळे आता नवीन कशा पद्धतीने स्ट्रॅटेजी आखायला हे गरजेची आहे, आमदारांसंदर्भातली काय अँटी इन्कम्बन्सी आहे का, असे अनेक प्रश्न जे आहेत ते या बैठकीमध्ये चर्चेले जाऊ शकतात. आणि दुसरं महत्वाचं, देवेंद्र फडणवीस यांच्या वतीनं मधल्या काळाची इच्छा व्यक्त करण्यात आली होती की त्यांना मंत्रिपदावर राहायचं नाहीये, त्यांना संघटनेसाठी काम करायचं आहे. तर या संदर्भात देखील या बैठकीमध्ये अमित शाह सोबत देवेंद्र फडणवीस यांची चर्चा होऊ शकते.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी रौनक.